SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची.
मीनलताई साठे यांच्या प्रचारात महिलांनी घेतली आघाडी. ॲडव्होकेट सुप्रिया गुंड यांचा मतदारसंघात होम टू होम प्रचार. पंढरपूर माढा विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट मीनल साठे यांच्या प्रचारार्थ संपूर्ण मतदारसंघामध्ये महिलांचा होम टू होम झंझावती प्रचार दौरा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट सुप्रिया गुंड यांनी देखील या मतदारसंघात प्रचारात सक्रिय सहभाग घेऊन होम टू होम प्रचार करण्यावर भर दिला आहे व त्या घरापर्यंत जाऊन महिलांना महायुती शासनाच्या योजनांचे महत्त्व पटवून सांगत आहेत. त्यांना शासनाच्या लाडक्या बहीण योजनेमुळे महिलांचा मीनलताई साठे यांना वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे.
विधानसभा दोन हजार चोवीसच्या निमित्तानं माढा विधानसभेमध्ये महायुतीच्या अधिकृत उमेदवार मीनलताई साठे घड्याळाच्या चिन्हावर अ, सदर विधानसभा निवडणूक लढवत आहेत. माढा विधानसभेमध्ये माढा तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावं तसेच माळशिरस तालुक्यामधील चौदा तर पंढरपूर अ, तालुक्यामधील बेचाळीस गावं त्या ठिकाणी समाविष्ट आहेत. अ, मी स्वतः पक्षाची एक पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसची एक प्रदेश सरचिटणीस या नात्यानं मी स्वतः जेव्हा ग्राउंडवर उतरून क- काम करत आहे, माझ्यासोबत माझ्या ब- अ, सहकारी भगिनी देखील काम करत आहेत त्यांच्या प्रचाराचं. आम्ही या निमित्तानं त्यांचा प्रचार पंढरपूर तालुक्यात करत असताना ग्राउंडवर गेल्यानंतर त्या माता भगिनींच्या भेटी घेतल्याच्या नंतर खरं तर अ, त्या ठिकाणी महिला वर्गाचा मीनलताई साठेंना मोठ्या प्रमाणामध्ये एक पॉझिटिव्ह प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये तेवीस तारखेला निश्चितच मीनलताई साठे या भरघोस मतांनी विजयी होतील असा मला विश्वास या प्रचाराच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करते.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.